लोकसभेच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पट पार्टी पक्षाकडून अजितदाजांच्या आज्ञेनुसार आम्ही लोकसभेची तयारी मोठ्या प्रमाणामध्ये चालू केलेली आहे सर्व तालुक्यामध्ये जवळपास दहा दहा चक्रात माझ्या वैयक्तिक झालेल्या आहेत आमच्या पक्षाची सर्व टीम वेगवेगळ्या माध्यमातून लोकांसाठी अप्रोच आहेत आणि वेगवेगळे कार्यक्रम घेऊन त्यांना विनंती करत आहेत की महायुतीमधून जर आपल्याला थेट मिळालं तर महायुतीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावा लागेल मी अजून एकदा खुलासा करू इच्छितो की महायुतीमधून कुठला पुण कोणीही उमेदवार जर असेल तो आम्ही निवडून आणणार आहे त्याच्यामध्ये आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसकडून मागणी करतो आहे आणि आम्हाला शक्यता वाटते की आम्हाला हे तिकीट आ... आम्हाला मिळेल आणि अजितदादांच्या माध्यमातून आमचे नेते आदित आदरणीय अजितदादा पवारसाहेबांच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये खूप चांगलं काम आहे त्यांचं लक्ष या धाराशिव जिल्ह्यामध्ये आणि आमच्या लोकसभा मतदारसंघावर मोठ्या प्रमाणात आहे त्यामुळे ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसची आणि महायुतीची नक्कीच निवडून असा माझा आजचा फिरण्याचा अनुभव आहे प्रत्येक भाजप इथली जागा उमेदवारीसाठी दावा करते शिंदेसेना उमेदवारीसाठी दावा करते आणि प्रत्येकाने दावा करणं काही चुकीचं नाही आहे प्रत्येकाने दावा करणं योग्यच आहे आम्ही राष्ट्रवादीकडून दावा करतो तुम्हाला आदितदानी मला सांगितलंय की एवढ्या वर्षाचं तुझं काम आहे तुझी ओळख आहे काम चांगलं आहे तुझा इमेज आहे आणि तू तयारी कर सर्वांना फिर आणि त्या दृष्टिकोनातून फिरत असताना नुसतेच राष्ट्रवादी पक्षाची नाही सर्व पक्षामध्ये इतर पण बिगर राजकीय लोकांना सुद्धा मी भेटतोय आणि सर्वांचा एवढा चांगला रिस्पॉन्स आहे की गेल्या पस्तीस वर्षापासून आम्ही आहोत आमचं कुटुंबीय चाळीस वर्षापासून सामाजिक क्षेत्रामध्ये आहे त्यामुळे सर्वांना हवा आपलासा वाटणारा मी उमेदवार आहे कारण मी काही आबाळाकडून आलो नाही किंवा वरून नाही आम्ही ग्राउंड लेवलला ग्रामपंचायत सोसायटी लेवलला जिल्हा परिषद पंचायत समितीला बँकेच्या माध्यमातून आम्ही काम करणारे कार्यकर्ते आहोत त्यामुळे लोकांना वाटतं कि असा कार्यकर्ता जर निवडून आला तर आपल्याकडून आव्हान देण्यात आलं होतं त्याला त्यावर आपण काय सांगाल विरोधक उमेदवाराला मला एवढंच सांगायचं आहे की पैलवान तयार आहे माझं गाव बलसूर आहे बलसूरचं आत्ता तुम्हाला माहीत आहे का ज्या आमच्या मंदिरात एक शिलालेख आहे त्याच्यावर बलसूरचा आलता आणि बलवान आणि शूर त्यामुळं उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसचा आणि महायुतीचा उमेदवार तयार आहे पैलवान तयार आहे